नमस्कार पुणेकर. 10 वर्षापूर्वी पुण्याला फक्त भ्रष्टाचार करणारे, भ्रष्टाचाराचे मोठे मोठे प्रकरण असणारे राजकारणी लाभले होते. पण या राजकारण्यांनी 10 वर्षामध्ये खूप मोठी प्रगती केली आणि त्या प्रगतीमध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला राजकीय गुंड दिसतात, लँड माफिया दिसती, आपल्याला बलात्कारी दिसतात, अंमली पदार्थाची तस्करी करतात. म्हणजे पुणे शहरामध्ये अस्ताव्यस्त असणारं किंवा गाडीला जर ठोक दिली तर राजकारणी खाली उतरून त्या सामान्य नागरिकांना बडवताना आपण पुणे शहरामध्ये बघितलेले. म्हणजे असे खूप वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला राजकारणी लाभलेले आहेत पुण्यासाठी. आणि नागरिक कसे होते तर नागरिक किमान आधी भ्रष्टाचारावर असेल, रस्त्याच्या खड्ड्यावर असेल, आवाज तरी उठवायचे, पण ते स्वातंत्र्य आपल्याकडून गेलेले आहे आता. आपण आता जर आवाज उठवला तर पुणेकरांना नक्षलाइट्स म्हणलं जातं, खलिस्तानी म्हणलं जातं, पाकिस्तानी म्हणलं जातं, आतंकवादी म्हणलं जातं, त्यांना हिनवलं जातं. बीजेपी IT सेलच्या माध्यमातून अशा लोकांच्या मागं ट्रोल टाकती जे सिस्टीमच्या विरोधात आवाज उठवतात. पण आम आदमी पार्टीचे माझ्यासारखे कार्यकर्ते हे एक वेगळे कार्यकर्ते आहेत. आम्ही कोणाला जुमानत नाहीत, आम्ही कोणाला घाबरत नाहीत. आम्ही रस्त्यावर उतरतो, आम्ही जीवाची पर्वा नाहीत करत, जेलमध्ये जायला घाबरत नाहीत, पण या सिस्टीमला प्रश्न विचारत राहणार आणि ह्यांना काम करायला भाग पाडत राहणार. यांना सत्तेतूनही खाली खेचणार आम्ही, कारण आम्ही या व्यवस्थेकडे बघत बसू शकत नाहीत. आम्हाला हे बदलायचंय, पुणे शहर बदलायचे, पुणेकरांना हक्काचं. पुणेकर खूप चांगले लोक आहेत, याच्यामध्ये पुणे शहरामध्ये अत्यंत उच्च शिक्षित लोक आहेत. म्हणजे देशाला वळण देणारं, जगाला वळण देणारं किंवा जगाला चांगलं आदर्श घालून देणारे आपल्याला पुणेकर लाभले. त्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणार नक्की. आम्हाला फक्त साथ पाहिजे, तुमच्या समर्थन पाहिजे आणि तुम्ही आमच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे, ही तुमच्याकडून अपेक्षा आहे. आम आदमी पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यासारखा आहे. आम्ही फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराचे वारसदार आहोत आणि आम्ही तो समतेचा विचार असेल, सर्वांना समान शिक्षण मिळालं पाहिजे, समान आरोग्य सेवा मिळाली पाहिजे, समान सार्वजनिक वाहतूक मिळाली पाहिजे आणि एक शहर एक विकसित मॉडेल बनलं पाहिजे, ही आम आदमी पार्टीचा ध्यास आहे, माझा ध्यास आहे. मी या पूर्ण गोष्टीसाठी पूर्ण ताकदीनं पुणे शहरामध्ये फिरत आहे. आपण आम्हाला साथ द्यावं, आम आदमी पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मागं पुणेकरांनी उभं राहावं, ही मी एक माफक अपेक्षा तुमच्याकडून करतो आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आम आदमी पार्टी.